आज खूप दिवसानंतर, म्हणजे I think 4 ते 5 दिवसानंतर सकाळी सकाळी छान अशी देवाची पूजा करून घेतली. 4 ते 5 दिवस पूजा न करण्याचं रिझन हे होतं की मला पिरियड्स होते आणि त्या ड्युरेशनमध्ये मी आजीला म्हणते की तुम्ही फक्त दिवाच लावून द्या, पूजा असू द्या. म्हणजे तसं तर तिला पूजा करायला पण म्हणता येईल, पण असं वाटतं की तिला जमेल नाही जमेल आणि तिची इच्छा असेल नसेल, म्हणून देवाजवळ दिवा तरी लागावा, म्हणूनच मी तिला म्हणते की फक्त मला दिवा लावून द्या. पूजा करताना नेहमी हाच विचार करते की देवा प्लीज माझ्या मनात कोणाबद्दलही काही निगेटिव्ह थॉट्स नको येऊ द्या. मला जेव्हा कधी निगेटिव्ह थॉट्स फील होते ना, मी खूप थकते, म्हणजे मी विचार करून करून थकते आणि मला तो थकवा नाही माझ्या आयुष्यात, म्हणजे माझ्या डेली रुटीनमध्ये येऊ द्यायचा आहे, कारण त्याच्यामुळे मग मला झोप येते आणि मग माझा दिवस खराब जातो. म्हणून देवा प्लीज मला निगेटिव्ह लोकांपासनं, त्यांच्या थॉट्सपासनं, सगळ्या गोष्टींपासनं लांब ठेवा, एवढंच माझ्याकडे असते देवाला मागायसाठी. बाकी सगळं तर देवाला माहितीच आहे आपल्यासाठी काय चांगलं काय वाईट, त्याच्या हिशोबाने तो आपल्याला देतो आणि घेत असतो. छान देवाची पूजा झाली आणि त्याचबरोबर तुळशीत पाणी घालणं सुद्धा कंपल्सरी असते, ते सुद्धा करून घेतलं.
हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण मस्त मजेत आहोत. चला तर दुपारची सुरुवात झाली. ॲक्च्युली I think 11 वाजले आहे. माझी आंघोळ पूजा झाली आहे, झाडू मारणं झालं आहे, पोछा अजून बाकी आहे, ते आता करेलच मी. त्याचबरोबर पूजासुद्धा खूप छान झाली आहे, जी की तुम्ही आता बघितलंच असाल. चला तर बाकी दिवस कसा जातो तुमच्याशी पण शेअर करते.
घरातली कामं काही आपल्याला कधीच संपत नाही. त्यातल्या त्यात सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे अवयूची आंघोळ करणंसुद्धा असते. म्हणजे अवयू झाल्यापासून हे एक काम ॲड झालं आहे आणि हे काम चांगलंही आहे आणि तेवढंच वाईटही. अवयू आंघोळ करताना इतका रडतो इतका रडतो, पण असो तो रडणार, पण त्याचं असं असते, अंगाला साबण लावलं तेव्हा तो काही अजिबात रडत नाही, पण जसं त्याच्या चेहऱ्याला साबण लावलं तसं त्याचं खूप धिंगाणा होतो. चला माझी आंघोळ छान झाली आहे, आता मी याला छान असं रेडी करते. माझं बाळ रेडी झालं तर तो दिसतो छान आणि मग मला ते बघून आणखी छान वाटतं. अव्यूची आंघोळ तर झाली, पण आता अजूनही स्वयंपाक बाकी आहे, पोछा बाकी आहे आणि आणखी पण थोडेफार कामं घरची जी असतात ती बाकी आहे. भांडी पण रचवून ठेवायची आहेत. चला असो, सर्वात आधी म्हटलं भाजी शिजायला ठेवते. कुकर तर ऑलरेडी मी करून घेतलं आहे, म्हणजे सिट्ट्या होतच आहे. त्याचबरोबर अव्यूला भूक लागली होती, जेवण झाल्यावर त्याला काहीतरी खायला लागतं, म्हणून त्याच्यासाठी थोडेसे मुरमुरे करून ठेवले आहे, पिवळे मुरमुरे, जे की त्याला खूप आवडतं. आजी त्याला भरवत होती, पण त्याला आजीच्या हाताचं खायचं नव्हतं, म्हणून मग मीच त्याला भरवायला घेतलं. त्याचबरोबर पत्ताकोबीची भाजीसुद्धा शिजायला ठेवली आहे. पत्ताकोबीची भाजी मी एकदम बेसिक तरीकेने बनवते, पण खरंच टेस्टी खूप छान वाटते टेस्टला. तुम्हाला पण रेसिपी सांगते. सगळ्यात आधी मी नेहमी ना एकतर चण्याची डाळ किंवा आपला आलू नेहमीच भाजीमध्ये घालत असते. मी प्लेन अशी भाजी करत नाही.
तर नेहमी काय करते मी, आलू आणि पत्ताकोबी व्यवस्थित वॉश करून घेते. त्याचबरोबर 2 कांदे घातले यात मी, छोटे छोटे होते म्हणून 2 घातले. ते कांदे थोडेसे लालसर झाले की त्यात पत्ताकोबी आणि आलू धुवून टाकायचं. त्यानंतर त्याला अर्धी पूर्ण जशी ज्या क्वांटिटीमध्ये आपण त्यात घालतो त्याच्या अर्धी क्वांटिटीपर्यंत त्याला व्यवस्थित शिजू द्यायचं. ती भाजी चिमल्या जाते. ती चिमली की मग आपल्याला त्याच्यात आपले जे स्पायसेस असतात ते घालायचं. पण स्पायसेसच्या आधी मीठ घालायचं. मिठात पण त्याला 5 ते 7 मिनटं परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग तुम्ही जे बेसिक तुमचे मसाले आहेत, तिखट, मीठ, हळद आणि धनेपूड थोडीशी घालते मी, ते घालायचं आणि त्यानंतर छान त्याला परतून घ्यायचं आणि त्याला कमीत कमी 10 मिनटं तरी परत त्याला चांगलं शिजू द्यायचं. माझी भाजी ते शिजत होती तेव्हापर्यंत म्हटलं चला चपात्या आपण बनवून घेते. छान गरम गरम भाजी आणि गरम गरम चपाती खायला एकदमच मस्त वाटेल. आणि माझी बघा आता भाजीसुद्धा 10 मिनटं परतून झाली आहे. त्यानंतर मी टमॅटो घातले, त्यात एक टमॅटो घातला आहे. मी असं यासाठी करते ना की भाज्यांमध्ये मसाले चांगले मुरून गेले आहेत. आता टमॅटो कसा थोडासा आंबटसर असतो, ती भाजी ऑलमोस्ट होत आली आहे पण त्याला 10 मिनटं बाकी आहे तेव्हा मी टमॅटो घालते. टमॅटोच्या पाण्याने आणि टमॅटो पण मॅश होतो आणि त्याच्या पाण्याने भाजी आणखी छान शिजते. मसाल्यांमध्ये थोडंसं ते मॉइश्चर येतं आणि टेस्टला भाजी ऑसम वाटतं. बघा भाजी माझी काय क्वांटिटी होती आणि काय झाली. तर अशा प्रकारे मी भाजी शिजवत असते मोस्ट ऑफ टाईम. त्याचबरोबर आता कोथिंबीरसुद्धा घातली आहे मी भाज्यांमध्ये. भाज्यांमध्ये कोथिंबीर घातलं ना तर दिसायला तर ती छान वाटतेच, त्याचबरोबर त्याचा टेस्टसुद्धा खूप एन्हान्स होतो. मस्त भाजी झाली होती. आता बघा मी झाडू पोछा तर करून घेतलं, म्हणजे पोछा तर नाही, झाडू करून घेतला होता. पण आता अव्यूला इथे मुरमुरे भरवायला बसली होती आणि त्यातल्या त्यात तो खात होता आणि थोडा मस्ती पण करत होता. तर त्याने भरपूर सारे मुरमुरे असे फ्लोअरवर घातले होते. त्याचं कसं झालं आहे ना, कोणत्याही गोष्टी फेकलं की त्याला छान वाटतं, त्यासाठी तो फटके पण खातोच तो. पण आता कायच करणार, आपल्याला क्लिनिंग तर करावंच लागणार आहे. म्हणून म्हटलं चला तो आता बसला, त्याला चेअरवर बसवलं, म्हटलं एवढं झाडून घेते व्यवस्थित, कारण ते फ्लोअरवर एवढं सगळं पडलं असलं की तो ते उचलून खातो आणि ते उचलून खाल्लं की मग परत माझ्या डोक्यात काय काय विचार येतात की अरे पोछा व्हायचं होतं आणि खाऊन घेतलं. म्हणून आम्ही घरी चप्पलसुद्धा घालायचं स्ट्रिक्टली नाही म्हटलं आहे, कारण बाळ खालचं उचलून खातो आणि ते चपलांमधनं गेलेलं तर बिलकुलच नको वाटतं. म्हटलं चला आता हॉल झाडतच आहे तर एक जो झाडू आहे तो किचनला सुद्धा मारून देते. स्वयंपाक तर झालाच होता, स्वयंपाक झाल्यानंतर तसंही मी एक झाडू मारतच असते, कारण थोडाफार तरी कचरा आपला होतोच. तेही झालं माझं. अव्यू छान बसला होता आजीबरोबर. म्हटलं चला कपडेसुद्धा वाढले आहेत आपले आणि प्रीतम पण आंघोळ करून आला होता, त्याच्याशी गप्पा मारता मारता सगळे कपडेसुद्धा घडी करून ठेवते, कारण माझे कपडे जर मी आणून तसेच ठेवले ना तर मग ते दिवसभर तसेच राहतात, कधी कधी ते दुसऱ्या दिवशीपर्यंतसुद्धा तसेच राहतात. हे जे मी तिकडनी कपडे काढते हे धुतलेले कपडे आहेत आणि ते तिकडे तसेच्या तसेच होते. म्हटलं आज वेळ आहे माझ्याकडे तर सगळे कपडे छान असे घडी करून ठेवून देते. तसं तर आमचे 2-3 कप्पे आहेत वेगळे वेगळे, पण तरीसुद्धा होते असं ना की आमचे कपडे मिक्स मॅचच होऊन जातं. कधीतरी प्रीतम एखादी कपडा काढतो, मग माझ्या कप्प्यात टाकतो, माझे कपडे कधीतरी त्याच्या कप्प्यात जाते, असं होत असतं. तुम्ही घर कितीही मेंटेन करायचा प्रयत्न केला तरीसुद्धा जर घरात 2पेक्षा जास्त व्यक्ती राहतात तर ते थोडंफार इकडे तिकडे होत असते. चला असो, काय हरकत नाही. हे तर खूप मेंटेन करावं लागतं, तेव्हा कुठेतरी हे सगळ्या गोष्टी आपण डिसिप्लिनमध्ये आणू शकतो. आणि नेहमीच हे काही शक्य नाही आणि नेहमी करणंसुद्धा गरजेचं नाही आहे. सगळ्यांना कळतं की माणूस किंवा कोणताही व्यक्ती करून करून किती करणार आणि ज्यांना नाही कळत त्यांना आपण समजवूसुद्धा शकत नाही. चला तर मी कपडे इथे छान माझे असे घडी करून घेते आणि त्यानंतर जेवणाची सुद्धा वेळ झाली आहे, तर सगळ्यांना जेवणसुद्धा वाढायचं आहे मला. तर आधी कपडे घडी करून ठेवून देते सगळे आणि मग जेवायला बसूया. माझे सगळे कपडे व्यवस्थित असे घडे घालून झाले आहेत. ते कप्प्यातसुद्धा मी व्यवस्थित ठेवले आहे. प्रीतमची पण आंघोळ झाली होती, त्याला भूक लागली होती, त्यालासुद्धा ताट वाढले, आजीलासुद्धा ताट वाढले आणि अव्यू आता जेवण करून झोपलं आहे. म्हटलं आता मी जेवण करण्यापूर्वी ना सगळ्यात आधी माझे केस जे आहेत ते मोकळे करून घेते. आज केस वॉश केले होते, कारण पिरियड्सनंतर मी 5व्या 6व्या दिवशी केस छान असे वॉश करून घेते, कारण पूजा करायची असते तसं वाटतं की छान वॉश वगैरे केलेलं बरं आणि त्यातल्या त्यात ते क्लीन केस असले की आपल्याला बरंही वाटतं. म्हणून म्हटलं चला केस मोकळे करते. आणि अजूनही माझे केस आतमधले असे व्यवस्थित सुकले नाही आहेत.
फायनली सगळी घरची कामं झाली आहे, पण तरीसुद्धा माझं जेवण अजून बाकी आहे. आज बघा खूप मस्त ऊन पडलं आहे, तुम्हाला दिसत असेल मस्त ऊन पडलं आहे. कपडे जर लवकर सुकतात ना तेव्हा खूप छान वाटतात आणि ते कडक कडक कपडे बघून खरंच खूप छान वाटतं. चला तर आज मला दोन ठिकाणी जायचं आहे, त्यातनं एक अजून कन्फर्म नाही झालं आहे तिथे जायचं की नाही जायचं, पण एका ठिकाणी तर मला 100% जावं लागेल, ते म्हणजे किराणा आणायसाठी. तसं माझं काही ठरलं नाही आहे की मी 1 तारखेलाच आणेल, 30लाच आणेल, असं काही ठरलेलं नसतं. जेव्हा कधी असं वाटतं की गरज आहे, भरपूर साऱ्या गोष्टी संपत आल्या आहेत, तेव्हा मी जाते आणि किराणा घेऊन येते. म्हणजे लिस्ट वगैरे घेऊन जाते मी, जे की येणाऱ्या एखाद वीकमध्ये संपणार आहे वगैरे सगळं व्यवस्थित लिस्ट बनवून घेते आणि त्यानंतर त्याच्या हिशोबाने मी माझा किराणा घेऊन येत असते. ते तर आज करायचंच आहे कंपल्सरी, कारण भरपूर गोष्टी संपत आल्या आहेत आणि ते आता I think उद्यापर्यंत काही गोष्टी संपून पण जातील. तर एवढं संपेपर्यंत मी कधीच वाट बघत नाही. पण यावेळेस प्रीतमला बरं नव्हतं, त्यानंतर मग अव्यूची पण थोडीशी तब्येत अप अँड डाऊन सुरू होती, त्यातल्या त्यात माझीसुद्धा पिरियड्स आले आणि त्यात मला भरपूर आजकाल त्रास व्हायला लागला आहे, म्हणून त्यामुळे थोडं डिले झालं आहे. आजची काहीतरी 9-10 तारीख आहे, 5-6पर्यंत तर मी घेऊन येऊनच जाते, म्हणजे जसं संपेल तसंच घेऊन येते. चला तर तुम्हाला सुद्धा घेऊन जाते मी, कुठनं किराणा आणते ते सुद्धा दाखवते. आणि त्याचबरोबर आज रुपालीचं बर्थडे celebration साठी जायचं होतं. म्हणजे तिने असं काही बोलवलं नाही आहे, इन्व्हाइट वगैरे नाही केलं आहे, पण नेहमी ती आमच्या अप्स अँड डाऊन्समध्ये असते आणि त्याचबरोबर कधी आमचे जेव्हा हॅपीनेसवाले मुमेंट्स असते तेव्हा ती नेहमी येते, न बोलावता सरप्राईज करते. तसंच काहीतरी तिलासुद्धा आज करायचं प्लॅन होता. तसं तिचा वाढदिवस कालच होता, कालच तिच्याकडे जायचा प्लॅन होता किंवा तिला बोलवायचा प्लॅन होता, पण त्यांचा काहीतरी वेगळा प्लॅन होता हजबंड वाईफचा. म्हटलं चला तुम्ही एन्जॉय करा. म्हटलं आज आपण सरप्राईज, म्हणजे मी आणि प्रीतम आणि अव्यू आम्ही तिघं तिला सरप्राईज करायला जाणार होतो केक वगैरे घेऊन, पण ती काही फोन उचलत नाही आहे. तिला फक्त एवढं विचारायचं होतं की तुम्ही मुंबईहून वापस आले काय, जर तिने होई म्हटलं असतं तरी आम्ही गेलो असतो, पण अजून तिथे फोन उचलत नाही आहे. तुषारला एकदा फोन करून बघते, जर त्यांनी फोन उचलला तर आमचा सडन प्लॅन होईल, अदरवाईज मग आज आपल्याच घरची कामं आणि किराणा वगैरे वगैरे. चला तर आता मी पटकन जेवण करते, त्यानंतर आपण किराणा घ्यायला जाऊ.
आजीशी गप्पा मारता मारता छान असं जेवण करून घेतलं आहे. माझं बाळ पण छान झोपून उठलं आहे आणि आता तो बाबांबरोबर मस्ती करतो आहे. तो झोपून जस्टच उठला आहे, पण त्याला असं झालेलं मी काहीतरी त्याच्यासाठी खायला बनवते असा विचार करत होती आणि तेवढ्यात तो उठला. तो मला असं माहिती असते की तो आता 1-1.5 तास झाला झोपून उठला, त्याच्यासाठी काहीतरी बनवायचं असं डोक्यात असते माझं आणि मी ते बनवायलाच जाणार होती. तेवढ्यातच तो झोपून उठला. मग प्रीतम त्याला थोडंफार मोबाईल दाखवून थोडंफार खेळून त्याच्याशी मन रमवत होता. मी त्याच्यासाठी छान असे थालीपीठ बनवले होते आणि त्यानंतर त्याला दहीबरोबर थोडं थोडं भरवत होती. त्याने पण छान त्याचे थालीपीठ एन्जॉय केले. भूक पण लागली होती, त्यामुळे त्याने पटापट सगळं खाऊन घेतलं, कारण आम्हाला ना बाहेर जायचं होतं. जसं मी तुम्हाला सांगितलं की मला किराणा घ्यायला जायचं आहे, पण तो आजचा प्लॅन स्किप गेला आणि तो उद्यावर गेला. त्याचं रिझन काय होतं ते सांगतेच तुम्हाला. त्यापूर्वी आम्ही तर छान असं म्हणजे मी तर छान असं अव्यूला थालीपीठ भरवले होते, पण प्रीतमलासुद्धा चहा बिस्किट खायची इच्छा झाली होती. तर मग मी पण चहा बिस्किट बनवलं, म्हणजे चहा बनवलं. त्यानंतर मी आणि प्रीतमने मस्त चहा आणि बिस्किट एन्जॉय केलं. त्यानंतर याची नौटंकी बघा, बिस्किटसाठी रडगाणं सुरू आहे. त्यातले तर डोळ्यात तर एक बूंदसुद्धा पाणी नसतो, पण नखरे एवढे करतो ना, डोळ्याला असा हात लावतो आणि दाखवतो की मी रडतो आहे, मला द्या म्हणून. पण असो, आम्ही छान चहा एन्जॉय केला आणि त्यानंतर मी छान छान माझ्या बाळाला रेडी केलं. प्रीतमसुद्धा रेडी झाला होता आणि मी सुद्धा रेडी झाली होती. त्याचं रिझन असं झालं ना की माझा आजचा प्लॅन होता किराणा घ्यायला जायचं, पण मग रुपालीचा फोन आला की हां आम्ही घरी आहे, म्हणजे आम्ही आलो म्हणून काल. मग मी म्हटलं चल प्रीतम आपण आता पटकन रेडी होऊ आणि तिच्याकडे जाऊ. पण त्यावेळी तो अव्यू झोपला होता. मग तो झोपून उठला, मग त्यानंतर त्याचं भरवणं झालं. म्हटलं किराणा तर आता शक्यच नाही आहे घेणं, आपण ते उद्यावरच टाकूया. पण आजचं जे काम आहे म्हणजे तिचं बर्थडे celebration साठी ते आपण आज जाऊन येऊया तिच्याकडे. आता बघा आम्ही इथे बाहेर निघालो आहे, मी पण रेडी वगैरे छान झाली आहे, पण अव्यूला आता योहाना दिसली आणि त्याला तिच्याकडे जायचं आहे. आणि तो इतका बदमाश आहे ना, तो तिच्या घरापर्यंत जातो, म्हणजे घरात जात नाही पण घरापर्यंत नक्कीच जातो. म्हटलं चला आता याच लिफ्टवरनं आपण खाली जाऊया. तिला बाय केलं प्रज्वली आणि योहानाला आणि त्यानंतर आम्ही आमच्या मार्गाला निघालो. लिफ्टमध्ये एक काकू होते, आजी होती. त्याला अव्यूला बघून तो फार एक्सायटेड, म्हणजे ती पण होती आणि तो पण होता, दोघं एकामेकांशी बोलत होते. तिलाही काही त्याचं कळत नव्हतं आणि I think त्यालाही तिचं काही कळत नसेल, पण तरीसुद्धा ते बोलत होते. त्यानंतर आम्ही निघालो आमच्या रुपालीकडे जायला. झालं असं ना की नॉर्मली आम्ही तिच्याकडे कारनीच जातो आणि आजही कारनीच जायचं प्लॅन होतं, पण आम्ही आधी डिसाईड केलं होतं की 3 वाजेपर्यंत आपण निघूया, 3 किंवा जास्तीत जास्त 4. पण अव्यू झोपला होता, मग तो उठेपर्यंत, त्याचं खाई होईपर्यंत, सगळं आमचा चहा वगैरे होईपर्यंत आम्हाला वाजले 5:30. आणि 5:30 म्हटल्यावर ना लिटरली ट्रॅफिक असतो आणि भयंकर ट्रॅफिक असतो. आणि जर आम्ही 5:30ला निघालो, तिच्याकडे पोहोचेपर्यंत आम्हाला 7, 7:30 होतील असं प्रीतमचं मत होतं. मग मी म्हटलं चला आपण टू व्हीलरनीच निघूया, म्हणजे कमीत कमी आपण अर्धा पाऊण तासात तिच्याकडे पोहोचून जाऊ.
म्हणून मग त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आम्ही निघालो. पण खरंच बरंच झालं आम्ही टू व्हीलरने आलो, कारण वेदर खूपच मस्त होतं सकाळी, कारण ऊन पडलं होतं, त्यामुळे पाणी वगैरे असं काहीच नव्हतं आणि आम्हाला सनसेट पण दिसत होता, तर ते सुद्धा खूप छान एक्सपिरियन्स होता. बाहेरचं वातावरण ना, म्हणजे हे जे एअरपोर्टचा रोड आहे तो, तिथले जे झाडं आहेत ते बघायला मला खूप छान वाटतं. आणि त्यातल्या त्यात ही गॅलरी, ही खूप मोठी गॅलरी आहे, नर्सरी आहे इथे, भरपूर मोठी नर्सरी आहे. इतके छान छान झाडं असतात ना इथे. मलासुद्धा यातले काही झाडं माझ्या गॅलरीमध्ये ॲड करायचे आहेत, पण ते कधी होतील ते गॉड नोज. पण यात ना इथे ना फक्त तुम्हाला झाडंच इतक्या वेगवेगळ्या टाईपचे आणि इतके इतके त्यांच्याकडे व्हेरायटीज आहेत झाडांमध्ये आणि पॉट्समध्ये सुद्धा. पॉट्ससुद्धा इतके सुंदर सुंदर आहेत, म्हणजे वेगळे एलिफंट्सचे आहेत, डक्सचे आहे, आणखी पण भरपूर सारे छान छान पॉट्ससुद्धा आहेत त्यांच्याकडे. तुम्ही जर इथे जवळपास एअरपोर्टकडे राहत असाल ना, विमाननगर किंवा कल्याणीनगरच्या साईडला पुण्यात, तर तुम्ही नक्की इथे एकदा व्हिजिट करा. फॉर शुअर तुम्ही इथे आल्यानंतर स्वतःला थांबवूच शकणार नाही आणि इथनं नक्कीच झाडं घेऊन जाणार. त्यानंतर आम्ही पुढे निघालो. मी प्रीतमला आजही तेच म्हणत होते की मला इथले झाडं हवे आहेत, तो बोलला घेऊया, नक्कीच घेऊया. त्यानंतर आम्ही केक घराजवळूनच घेणार होतो, पण आमच्याकडे बॅग होती जी की पुढे होती, मी अवीला घेऊन बसली होती, तर केक कसं कॅरी करायचं म्हणून आम्ही तिच्या घराकडनं केक घेतला. आज आमचा इतका मोठा पचका झाला ना, आम्ही तिला सरप्राईज करायला येत होतो, पण ती काहीतरी राऊंड मारायला निघाली होती इव्हिनिंगची वॉक करायला आणि तिलाच आम्ही दिसलो आणि तिने आमचा सगळा पचका केला. म्हटलं अरे मुझे तू तेरा रिॲक्शन लेना था की तुझे कैसे लगता है हम लोग आए तो, पण ती आम्हाला रस्त्यातच दिसून गेली. म्हटलं चला काही हरकत नाही. ती बोलली की माझ्या एरियामध्ये तुम्ही काय करताय? म्हटलं अरे आम्ही तुझ्याकडे नाही ते, आम्ही दुसरीकडे कुठेतरी चाललो आहे. पण तिला कळून गेलो होतं की आम्ही तिच्याकडेच चाललो आहे म्हणून. तर मग असं काहीचं आमचं तिथे बोलणं झालं आणि त्यानंतर ही तिच्या घरची लिफ्ट आहे, छोटीशीच आहे, पण आम्ही तिथे सगळे येऊन गेलो छान. त्यानंतर आम्ही तिच्या घरी गेलो. ती मला बोलली की थांब तुला रिॲक्शन हवं आहे ना, मी घरी जाते आणि परत येते. म्हटलं असू दे, काही गरज नाही आहे त्याची, जे काही आहे ते हेच आहे. त्यानंतर आम्ही तिच्या घरी गेलो. तुषारला म्हणजे तुषारशी पण छान गप्पा गोष्टी झाल्या. अवयू खूप मस्ती करत होता, पण यांच्याकडे ना काहीतरी टाईल्सचा प्रॉब्लेम आहे मध्ये, त्यामुळे तिने कार्पेट टाकलं होतं आणि ते त्याला काही दिसलं नाही, ते एक दोनदा तिथे पडला तो. त्यानंतर हे त्याचं तोंड जे दिसतंय ना तुम्हाला, हे त्याने इतका धिंगाणा घातला चॉकलेटसाठी की शेवटी त्याला चॉकलेट द्यावंच लागलं आणि त्यांनी अख्खं चॉकलेट आज हे खाल्लं आहे. अदरवाईज मी एका चॉकलेटचा एकदमच छोटूसा तुकडा त्याला देत असते, पण आज अख्खा चॉकलेट खाल्ला आणि अख्खं तोंडसुद्धा घाण केलं आहे. त्यानंतर तुषार आणि रुपाली छान छान रेडी झाले, कारण आज रुपालीचा वाढदिवस आहे आणि आम्ही सेलिब्रेट करायसाठी संदीप हॉटेल आहे शिवाजीनगरला FC road साईडला, तिथेच आम्ही गेलो होतो. तसं तर आमचा प्लॅन घरीच सेलिब्रेट करायचा होता. मी आणि प्रीतम तेच बोललो घरीच सेलिब्रेट करू, थोडंफार काही खाऊ आणि आम्ही निघतो. पण त्यांनी आम्हाला खूपच फोर्स केला की नाही चला, असा काही योग येत नाही, योगायोगीने आज आला आहे तुम्ही आमच्याकडे, अदरवाईज तुम्ही येता आणि लगेच चालले जाता, पण नाही, आज आपण तिकडेच जाऊया आणि तिकडेच सेलिब्रेट करूया. आणि रस्त्यात येता येता अवयूसुद्धा झोपून गेला होता अंगावरच. म्हटलं चला हा झोपला म्हणजे तेवढं खाणं पिणं तरी माझं व्यवस्थित होईल, त्या हिशोबाने म्हटलं चल जाऊ दे. त्यानंतर आम्ही इथे आलो आणि मी त्यांना आधीच सांगून ठेवलं होतं घरात की तुम्ही मेन्यू आधीच डिसाईड करून घ्या, तिथे गेल्यावर प्लीज या गोष्टीसाठी अजिबात टाईम वेस्ट नको करा. तरीसुद्धा हे दोघं तुषार आणि प्रीतम एवढ्या विचारांमध्ये आहे की काय ऑर्डर करायचं, काय ऑर्डर करायचं. तुषार आणि रुपाली याच्या आधीसुद्धा इथे आल्या, त्यामुळे त्यांना मेन्यूबद्दल भरपूर काही माहिती होतं, पण तरीसुद्धा ते त्यांच्याबरोबर आम्हीसुद्धा होतो, तर आमचासुद्धा विचार करून त्यांना वेळच लागत होता. म्हटलं चला ते असो, आपण तेव्हापर्यंत आधी केक कट करू. तर त्यांनी स्टार्टरचा ऑर्डर दिलं. स्टार्टर येईपर्यंत आम्ही छान असं केक कट करून घेतलं. रुपाली म्हणत होती, तुषार तू पण हात धर, जरी माझा वाढदिवस असेल तरीसुद्धा तू आता माझ्या आयुष्याचा सगळ्यात मोठा आणि खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे, त्यामुळे आपण दोघंही केक कट करू. त्यांनी छान असं केक कट केलं. हॉटेल खूपच छान होतं, त्यांचा मेन्यू पण छान होता, अफोर्डेबल प्राईसमध्ये सगळंच खूप छान होतं इथलं. त्यानंतर आम्ही केक कट केलं, छान छान केक खाल्ला. केकसुद्धा खरंच टेस्टी होता. त्या बेकरीमधनं, मी तुम्हाला त्या बेकरीचं नाव नाही सांगू शकत कारण मलाच आठवत नाही आहे, पण त्या बेकरीचा केक खरंच छान होता आणि खूप फ्रेश होता. खरं म्हणजे तो खूपच फ्रेश होता. त्यानंतर आम्ही सुद्धा रुपालीला केक भरवला आणि त्यानंतर मी आणि प्रीतमने सुद्धा थोडा केक खाल्ला, कारण स्टार्टर यायला वेळ होता आणि आम्हा दोघांनासुद्धा भूक लागली होती. म्हटलं चला आपण केकवरच ताव मारूया, म्हणून मग आम्ही आणि प्रीतमने सुद्धा छान असा केक एन्जॉय केला. तुषार आणि रुपाली माझ्या आयुष्यातले असे पार्ट आहे ज्यांना सुखादुःखात आम्ही कधीही बोलवू शकतो आणि ते खरंच अगदी निस्वार्थपणे आमच्यासाठी येतात. कधी काही मागितलं तर घेऊन येतात. म्हणजे they are the people ज्यांना आम्ही मनसोक्त बोलू शकतो. कधी असतात आपल्या काही सिक्रेट्सही सध्या कोणाला सांगायचं नाही आहे, पण तरीसुद्धा आम्ही यांना सांगू शकतो. चला तर आमचा स्टार्टर येण्यापूर्वी आम्ही एक पापड मागवला होता आणि हा काहीतरी नाचणीचा पापड होता. याला खिचा पापडसुद्धा म्हणतात, मसाला खिचा पापड होता. टेस्टला मस्त होता पापड आणि मला खरंच हा आवडला. मी म्हटलं प्रीतम आपण खातोय, पण अवी उठल्यानंतर त्याच्यासाठी सुद्धा असा एक पापड ऑर्डर कर आणि विदाऊट मसाला, म्हणजे वरचं जे काही सारण आहे ते नको मागवू, फक्त प्लेन पापड मागवतो. बोलला ठीक आहे आपण मागवूया. त्यानंतर हा असा काहीसा आमचा स्टार्टर होता. त्यात त्यांनी मशरूम मसाला आणि पनीरचं काहीतरी एक डिश होतं, त्याचं नाव नाही आठवत मला, पण काहीतरी हराभरा समथिंग पनीर होतं ते. टेस्टला ओके ओके होतं, not good not bad, छान होतं. आता माझं बाळसुद्धा उठलं आहे आणि त्याला भूक लागली होती अव्यूलासुद्धा, पण त्याचं असं झालं होतं ना की मला टोपी आधी काढून दे, माझी कॅप आधी रिमूव्ह कर, मला चिडचिड होते आई, मला कॅप रिमूव्ह कर. पण इथे ना AC सुरू होतं, त्यामुळे मी कॅप रिमूव्ह करायला खूप नाही नाही म्हणत होती. पण मी म्हटलं यार त्याला अजिबातच कम्फर्टेबल नाही आणि या चक्करमध्ये तो खाणारसुद्धा नाही काही आणि ते मला पटणार नाही, म्हणून मी त्याचं कॅप रिमूव्ह केलं. त्यानंतर याच्यासाठी ना आम्ही इंद्रायणी राईस मागवला होता.
तो थोडासा गचगचीत असतो आणि टेस्टला खरंच छान असतो. मलासुद्धा आवडतो हा राईस. त्याला थोडं गरम लागलं त्यामुळे तो खात नव्हता, पण थोडंसं त्याला असं शांत केलं, त्याला फिरवलं प्रीतमनी. त्यानंतर तो असं थोडा शांत झाला अवयू आणि त्यानंतर त्याने खूप हा राईस एन्जॉय केला. मी प्रीतमलासुद्धा म्हटलं की यावेळेस किराणामध्ये मी ना थोडासा राईस घेऊन येईल, हा प्रीतम अवयूला आवडला आहे. त्याचबरोबर मी, प्रीतम आणि रुपाली आम्ही नॉनव्हेज नव्हतो खाणार, आम्ही व्हेज खाणार होतो आणि तुषारने नॉनव्हेज प्रेफर केलं. आणि असा काहीसा होता आजचा आमचा दिवस. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. असं छोटंसं सेलिब्रेशन होतं आणि या दोघांना खूप सारे गुड विशेस त्यांच्या आयुष्यासाठी. चला बाय, भेटूया आपण लवकर.